भाजपचा धडाका, राज्यात एकोणतीस पैकी बावीस महापालिकावर ऐतिहासिक विजय, विरोधकांची दानादान. महापालिका निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून भारतीय जनता पक्षाला भाजप यात जबरदस्त यश मिळाले आहे. एकूण एकोणतीस महानगरपालिकापैकी बावीस ठिकाणी भाजपने स्पष्ट बहुमत मिळवले आहे. उर्वरित सहा महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षांना यश मिळाले असून एक महापालिकेला निकाल अद्याप अंतिम आलेला नाही. त्यामुळे भाजपच्या उत्साहात अजून वाढ होऊ शकते. अनेक प्रमुख शहरावर भाजपचे पूर्ण नियंत्रण. या निकालामुळे राज्यातील अनेक प्रमुख शहरावर भाजपचे पूर्ण नियंत्रण प्र प्रस्थापित झाले आहे. विशेषतः मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यासारख्या मोठ्या महानगरामध्ये सुद्धा पक्षाने दमदार कामगिरी केली. विरोधी पक्षांना केवळ मर्यादित यश मिळाले असून त्यांच्यावर दबाव वाढला आहे. एकूणच ही निवडणूक भाजपासाठी महत्त्वाची पूर्ण ठरली आहे. राज्यातील राजकीय समीकरणावर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. शहरी मतदारामध्ये मजबूत. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने शहरी मतदारामध्ये मजबूत पकड दाखवली. हे निकाल राज्यातील महायुती सरकारच्या स्थिरतेसाठी आणि आगामी निवडणुकासाठी जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी सकारात्मक आहेत.